MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
सरस्वती माध्यमिक विद्यालय आणि आजिनाथ केचे प्राथमिक शाळा येथे 76वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षांमध्ये घवघवीत यश संपादन केल्यामुळे त्यांचा आणि शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून प्रहार संघटनेचे जिल्हा संघटक माननीय दीपक लांडगे यांची निवड करण्यात आली. यावेळी दीपक लांडगे बोलताना म्हणाले की ग्रामीण भागातील शाळेत आपल्या पाल्याला पाठवण्यासाठी पालकांनी पुढाकार घेतला पाहिजे. विद्यार्थी घडविण्याची जबाबदारी जितकी शिक्षकाची आहे तितकीच पालकाची देखील आहे. पालकांनी आपले पाल्य घरी आणल्यानंतर त्याला चांगले विचार कसे आत्मसात करता येतील हे पाहिले पाहिजे, तरच आपला पाल्य भविष्यात आपल्या कुटुंबाचं आणि शाळेचे नाव उज्ज्वल केल्याशिवाय राहणार नाही. शाळेनेही शाळेमध्ये विविध सांस्कृतिक उपक्रम घेऊन विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव द्यावा, त्यांच्या अडीअडचणी सोडवाव्यात, तरच ग्रामीण भागातील शाळा शहरी भागाच्या तुलनेत कमी पडणार नाही. यावेळी आलेगाव, रुई, टाकळी, गार अकोले गावातील पालक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आभार सिद्धेश्वर सलगर सरांनी मानले.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.